लाखांची निधीची माती अवघ्या काही महिन्यातच नवीन डांबरीकरण रस्ता दिसेना झाला. नवापूर तालुक्यात अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने ठेकेदार गब्बर. नवापूर तालुक्यात डांबरीकरण पूर्ण होऊन केवळ 4 महिने झालेले असतानाच आंबाफळी ते बोरचक फाटा या दरम्यान जागोजागी उखडला आहे. रस्ता दिसेना झाला आहे. अवघ्या 4 महिने स्थानिकांसह शेतकऱ्यांची झालेली गैरसोय रस्त्याचे काम झाल्यानंतर अवघ्या 4 महिन्यात पुन्हा नशिबी आल्याने संताप व्यक्त होत आहे. मात्र अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देताना दिसत आहेत. कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचं दिसून येतंय. आंबाफळी ते बोरचक या दरम्यान 4 ते 6 महिन्याच्या पलीकडे डांबरीकरण करण्यात आले होते. अवघ्या 4 महिन्यात ते डांबरीकरण जागोजागी उखडले असून खड्डे पडल्याने नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. तसेच डांबरीकरण उखडल्याने रस्त्यावर खडी पसरली असून त्यामुळे दुचाकी घसरून अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दररोज या रस्त्यावरून ये-जा करावी लागते. रस्त्याची सध्याची अवस्था पाहिली तर रस्ता नवीन केलेला आहे असे कोणीही म्हणणार नाही. लाखो रुपयांची निधी डांबरीकरणच्या नावाखाली माती होत असेल तर अधिकारी डोळे झाकून का बसलेत? तालुक्यातील ठेकेदार हे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने गब्बर झालेत का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून, शेतकरी वर्गाकडून उपस्थित केला जातोय.
नवापूर तालुका काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष सुनील वळवी बोलत आहे. नवापूर तालुक्यामध्ये आमचे गावाजवळ आंबाफळी, ते बोरचक असं काही भरपूर रस्ते आहे. 4 ते 6 महिने झाल्यावर सुद्धा आतासुद्धा पाहतो तर रोड आहे की नाही असं झालेले आहे. म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याचा चौखल म्हणजे चौकशी करून याच्याबद्दल काही आहे, हे निकृष्ट काय काम केले आहे याच्याबद्दल कंत्राटदार असेल किंवा कोणी अधिकारी असेल याविषयी आम्हाला चौकशी करून कारवाई करावी ही विनंती आहे आम्हाला.
फोनवरून उपअभियंता पवार यांची माहिती. रस्ता आमच्यामार्फत झाला आहे, परंतु कोणत्या निधीतून झाला आहे, किती निधी खर्च करून झाला आहे हे सांगता येणार नाही, अशी माहिती दिली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दर्जेदार रस्ते करण्याकडे लक्ष केंद्रित करावे. Bureau report, Navapur Express News, Navapur.